तुम्हाला कल्पना आहे का की जगभरातील आणि आपल्या महाराष्ट्रातील सुद्धा कोट्यावधी ज्येष्ठ नागरिक अजाणतेपणे एक भयानक चूक करत आहेत. एक अशी चूक जी त्यांना वेळेआधीच म्हातारे आणि लाचार बनवत आहे. आपल्या आजूबाजूला खाण्यायोग्य बियांच्या तीन हजारहून अधिक जाती उपलब्ध आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, यातील काही मोजक्याच बियांच्या आत एक असं गुपित दडलेलं आहे जे तुमच्या म्हातारपणाचा प्रत्येक क्षण वेदनादायी होण्यापासून वाचवू शकतं. सह्याद्रीच्या कुशीत उगवणाऱ्या जुन्या काळातील धान्यांपासून ते मोठमोठ्या परदेशी विद्यापीठांच्या गुप्त लॅबमध्ये तयार केलेल्या हाय प्रोटीन अन्नांपर्यंत हे पूर्ण जग एका आरोग्याच्या कोड्यासारखं आहे. पण खरं रहस्य आणि मी म्हणेन की खरा धोका हा तुम्ही वयाची सत्तरी ओलांडल्यानंतर तुमच्या शरीरात लपलेला असतो. ही एक अशी भयानक घटना आहे जी आपल्या घरातले आजी आजोबा किंवा ज्येष्ठ मंडळी अनेकदा लपवतात. त्यांची ताकद हळूहळू कमी होत असते, हातपाय थरथरत असतात, पण याचं खरं कारण कुणीच सहजासहजी सांगत नाही. नीट लक्ष देऊन ऐका की तुमच्या शरीराच्या आत नक्की काय चाललंय. जेव्हा तुम्ही वयाची सत्तरावी पार करता तेव्हा तुमचं शरीर सामान्य प्रोटीनचा तिरस्कार करू लागतं. विज्ञानाच्या भाषेत याला anabolic resistance म्हणतात. सोप्या मराठीत सांगायचं झालं तर तुम्ही कितीही अंडी खा, चिकन खा, डाळी खा किंवा महागातली महागडी प्रोटीन पावडर खा, तुमचे स्नायू म्हणजेच मसल्स ते प्रोटीन स्वीकारायला नकार देतात. हे अगदी तसंच आहे जसं तुम्ही एका उंच आणि मजबूत दगडी भिंतीवर चेंडू मारत आहात, पण तो चेंडू भिंतीच्या पलीकडे जाण्याऐवजी थडकून परत येतोय. प्रोटीनचा एकही कण तुमच्या स्नायूंच्या आत जाऊ शकत नाहीये आणि हेच ते मुख्य कारण आहे ज्यामुळे सत्तराव्या वर्षानंतर बहुतेक लोक पाहतात की त्यांचे पाय काडीसारखे बारीक होत चालले आहेत, चालताना तोल जातोय आणि शरीरातील ताकद जणू कुणीतरी पिळून काढली आहे. तुम्ही सुद्धा या समस्येचे शिकारी आहात का? तुम्हाला सुद्धा जिना चढताना किंवा बाजारातून पिशवी आणताना अशक्तपणा जाणवतो का? पण घाबरू नका, कारण आज आपण या व्हिडिओमध्ये त्या गुप्त दरवाजाची चावी उघडणार आहोत. शास्त्रज्ञांनी हजारो बियांवर संशोधन केल्यानंतर फक्त अशा पाच अत्यंत दुर्मिळ बिया शोधून काढल्या आहेत ज्यांची प्रोटीन रचना, त्यामधील एन्झाईम्स आणि अमिनो ॲसिडची रचना इतकी अनोखी आहे की त्या ॲनाबॉलिक रेझिस्टन्सची भिंत पूर्णपणे तोडून टाकू शकतात. या पाच बिया थेट तुमच्या म्हाताऱ्या होत चाललेल्या स्नायूंच्या आत प्रवेश करण्याची क्षमता ठेवतात. जेव्हा संशोधकांनी मायक्रोस्कोपखाली ज्येष्ठांच्या स्नायूंच्या तंतूंची तपासणी केली तेव्हा ते सुद्धा थक्क झाले. त्यांनी पाहिलं की या पाच बिया अविश्वसनीय वेगाने स्नायूंमध्ये प्रोटीन तयार करण्याची प्रक्रिया वाढवत आहेत. पायांचा थरथराट कमी होऊन स्थिरता परत येत आहे आणि हाडांना मजबूती मिळत आहे. सुरुवातीला वैज्ञानिकांना वाटलं की या शर्यतीत अंडी जिंकतील, पण निकाल धक्कादायक होते. ज्येष्ठांचे स्नायू पुन्हा तयार करण्याच्या बाबतीत या पाच बियांनी अंड्याला खूप मागे टाकलं.
अंडी या शर्यतीत पूर्णपणे हरली. आजचा हा व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलून टाकेल. आम्ही त्या पाच महाशक्तिशाली बियांचा खुलासा करणार आहोत, ज्या सत्तर वर्षांच्या वयानंतरही अंड्यापेक्षा कितीतरी पटीने अधिक प्रभावीपणे तुमचे स्नायू लोखंडासारखे मजबूत करतील. पण थांबा, सर्वात अविश्वसनीय आणि परमसत्य तर अजून बाकी आहे. स्नायू बनवणाऱ्या या पाच बियांमध्ये सुद्धा एक बी अशी आहे जे बाकी सगळ्यांना पछाडून सर्वात वरच्या स्थानावर बसले आहे. शास्त्रज्ञांनी शोधून काढलं आहे, या एकुलत्या एक बीच्या आत अमिनो ॲसिडचा असा काही जादुई पॅटर्न आहे जो म्हातारपणामुळे सुस्त झालेल्या तुमच्या पचनसंस्थेला पूर्णपणे चकवा देतो. हे बी विजेच्या वेगाने तुमच्या रक्तात मिसळतं आणि शरीर दुरुस्त करणाऱ्या एका खास एन्झाईमला जागे करतं. तेच एन्झाईम जे सत्तर वर्षानंतर अनेकदा गाढ झोपेत गेलेलं असतं. या एका बियाने ज्येष्ठांच्या स्नायूंची ताकद इतक्या वेगाने परत आणली की संशोधकांनी याला सिनियर सुपरसीड म्हणजेच ज्येष्ठांचं महाबीज असं नाव दिलं. आणि तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की सत्तर वर्षाहून अधिक वयाच्या बहुतांश लोकांनी आपल्या आयुष्यात कदाचित एकदाही हे सुपरसीड खाल्लेलं नसेल. तुम्हाला माहिती आहे का ते महाबीज कोणतं आहे? कदाचित ते तुमच्या स्वयंपाकघरात किंवा तुमच्या परसात आजूबाजूलाच असेल. तुम्ही जगाच्या किंवा महाराष्ट्राच्या कोणत्या कोपऱ्यातून, कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहत आहात हे आम्हाला कमेंट करून आत्ताच सांगा. आणि जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर पटकन कमेंट करा. आम्ही प्रत्येक कमेंट वाचतो आणि त्याचं उत्तर देतो, जेणेकरून आपल्या घरातल्या कोणत्याही ज्येष्ठ व्यक्तीला एकटे किंवा कमजोर वाटू नये. चला तर मग आता एक क्षणही वाया न घालवता या शक्तिशाली प्रवासाची सुरुवात करूया आणि आपल्या यादीतल्या पहिल्या बीबद्दल जाणून घेऊया, जे तुम्हाला पुन्हा तरुणपणीच्या ताकदीचा अनुभव देईल. क्रमांक पाच, चिया सीड्स. इतिहास साक्ष आहे की जुन्या काळातील महान योद्धे आणि मावळे युद्धाच्या मैदानात जाण्यापूर्वी फक्त एक मूठभर चिया सीड्स किंवा तत्सम बिया खाऊन दिवसभर न थकता लढत असत. आधुनिक विज्ञानाने अखेर याचं कारण शोधून काढलं आहे. हे छोटे छोटे काळे बी तुमच्या पोटात गेल्यानंतर आपल्या आकारापेक्षा बारा पट जास्त फुलतात आणि पाणी शोषून घेऊन एक हळूहळू रिलीज होणारं प्रोटीन जेल तयार करतात. हे जेल सलग सहा तासापर्यंत तुमच्या स्नायूंना हळूहळू पोषण देत राहतं. हे अगदी तसंच आहे जसं तुमच्या स्नायूंना सलग सलाईनची बाटली लावली आहे, ज्यामुळे दोन जेवणांच्या मधल्या काळात जे स्नायूंचं नुकसान होतं ते थांबतं. प्रत्येक दोन चमचे चिया सीड्समध्ये पाच ग्रॅम पूर्ण प्रोटीन असतं. पण खरी जादू तेव्हा होते जेव्हा ते पाणी शोषून घेतात आणि एका लसलशीत पदार्थात बदलतात, जो तुमच्या आतड्यांच्या भिंतींवर एक संरक्षक थर बनवतो.
यामुळे प्रोटीन योग्यरित्या शोषलं जाईल याची खात्री मिळते. सत्तर वर्षाहून अधिक वयाच्या लोकांसाठी हे एक वरदानच आहे, कारण ते वारंवार जड जेवण करू शकत नाही आणि हे बी दोन जेवणाच्या मधल्या काळात स्नायूंना गळण्यापासून वाचवते. संशोधकांच्या असं लक्षात आलं आहे की जे ज्येष्ठ नागरिक रोज चिया सीड्स खातात त्यांच्या रक्तातील अमिनो ॲसिडची पातळी दिवसभर स्थिर राहते. या उलट जे लोक फक्त अंड्यांवर अवलंबून असतात त्यांच्या रक्तातील ही पातळी अचानक वाढते आणि तितक्याच वेगाने खाली येते. यामुळे काय होतं तर तुमचे स्नायू जास्त काळ उपाशी राहतात आणि मग शरीर स्वतःच्या स्नायूंना खायला सुरुवात करतं. पण सावधान, चिया सीड्स खाण्याची पद्धत खूप महत्त्वाची आहे. चुकीची पद्धत फायद्याऐवजी नुकसान करू शकते. दोन चमचे चिया सीड्स एक कप नारळ पाण्यात किंवा साध्या पाण्यात मिसळून बरोबर वीस मिनिटे भिजू द्या. याला चिया पुडिंग म्हणतात. अभ्यासात असं दिसून आलंय की कोरड्या बिया खाण्यापेक्षा अशा पद्धतीने भिजवून खाल्ल्याने शरीरात चाळीस टक्के जास्त प्रोटीन शोषले जाते. जर तुम्ही कोरड्या बिया खाल्ल्यात तर त्या तुमच्या शरीरातील पाणी शोषून घेतील, ज्यामुळे तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास होऊ शकतो आणि पोषणही मिळणार नाही. यासाठी सर्वात चांगली युक्ती म्हणजे रोज सकाळी या पुडिंगचे तीन भाग तयार करा आणि ते योग्य वेळी खा. पहिली मात्रा सकाळी नाश्त्याच्या तीस मिनिटे आधी, जेणेकरून तुमची पचनसंस्था तयार होईल. दुसरी मात्रा दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण यांच्या मधल्या वेळेत, जेणेकरून अमिनो ॲसिडची पातळी कमी होणार नाही. तिसरी मात्रा रात्री झोपण्यापूर्वी, यात एक चमचा मध मिसळून घ्या. हे रात्री गाढ झोपेत असताना तुमच्या शरीरात ग्रोथ हार्मोन सक्रिय करण्यास मदत करतं. क्रमांक चार, जवस. आता आपण त्या धक्कादायक सत्याकडे वळूया जे प्रोटीनबद्दलचा तुमचा विचार कायमचा बदलून टाकेल. आपण बोलत आहोत जवसाच्या बियांबद्दल. आपल्या महाराष्ट्रात जवसाची चटणी घरोघरी खाल्ली जाते, पण त्याचं औषधी महत्त्व खूप वेगळं आहे. बारीक केलेल्या जवसाच्या पूडमध्ये लिग्नन्स नावाचा एक शक्तिशाली घटक असतो. शास्त्रज्ञांनी शोधून काढला आहे की हा घटक म्हातारपणामुळे होणाऱ्या स्नायूंच्या ऱ्हासास चक्क उलट म्हणजेच रिव्हर्स फिरवू शकतो. वय वाढतं तसं आपल्या शरीरात एक असं एन्झाईम तयार होतं जे पुरुषांमधील टेस्टोस्टेरॉन आणि ग्रोथ हार्मोन नष्ट करतं. जवसातील हा घटक त्या एन्झाईमला रोखण्याचं काम करतो. याचा अर्थ असा की कोणतीही औषधं न घेता हे बी तुम्हाला तीस वर्ष तरुण व्यक्तीसारखे स्नायू बनवणारे हार्मोन्स परत मिळवून देत आहे. प्रत्येक तीन चमचे जवसामध्ये सहा ग्रॅम ऊर्जे दर्जाचं प्रोटीन असतं. पण जगातल्या इतर कोणत्याही प्रोटीन स्रोतापेक्षा यात वेगळं काय आहे? तर यात एस डी जी लिग्नन्स असतात. हे लिग्नन्स तुमच्या स्नायूंच्या पेशींना जाऊन चिकटतात आणि त्यांना वाढण्यासाठी भाग पाडतात. मग तुमच्या शरीरातील नैसर्गिक हार्मोन्स कमी झाले असले तरीही, म्हणजेच सत्तरीनंतर स्नायूंचा विकास जो नैसर्गिकरित्या थांबतो तो जवस पुन्हा सुरू करतं.
एका प्रसिद्ध संशोधन संस्थेने एक मोठा अभ्यास केला, जिथे पंच्याहत्तर वर्षाहून अधिक वयाच्या पुरुषांनी जे रोज बारीक केलेले जवस खात होते त्यांनी तीन महिन्यात त्या लोकांपेक्षा जास्त स्नायू कमावले जे सहा महिन्यांपासून अंडी खाऊन जिममध्ये भारी कसरत करत होते. हे सिद्ध करतं की जवसाचे हे अनोखे गुणधर्म स्नायूंच्या म्हातारे होण्याच्या प्रक्रियेला खरोखरच मात देऊ शकतात. पण इथे एक अतिशय महत्त्वाची चेतावणी आहे, जी तुमची सगळी मेहनत फुकट घालवू शकते. अख्खे जवस तुमच्या पचनसंस्थेतून न पचताच तसेच बाहेर पडतात. त्यामुळे तुम्हाला ते रोजच्या रोज मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यात ताजे बारीक करावे लागतील, किंवा तुम्ही बाजारातून जवसाची पूड आणली असेल तर ती फ्रीजमध्येच ठेवावी लागेल, कारण बारीक केल्यानंतर काही तासातच त्यातील उपयुक्त तेल खराब होऊ लागतं आणि त्याची स्नायू बनवण्याची शक्ती पूर्णपणे संपून जाते. स्नायूंच्या जास्तीत जास्त वाढीसाठी सर्वोत्तम नियम हा आहे. दोन चमचे ताजी बारीक केलेली जवसाची पूड गरम पाण्यासोबत मिसळून त्याचा एक जेलसारखा लगदा तयार करा. पचन होत असताना त्यातील पोषक तत्वे सुरक्षित राहावीत म्हणून ते दहा मिनिटे तसेच राहू द्या. त्यानंतर सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी हे मिश्रण खा. यावेळेस तुमच्या शरीरात कॉर्टिसॉल नावाचा स्ट्रेस हार्मोन सर्वात जास्त असतो, जो स्नायूंना जोडतो. जवस यावेळी सर्वात चांगलं काम करतं आणि ते नुकसान थांबवतं. आपल्या महाराष्ट्रातले आणि कोल्हापूरचे अनेक जुने पैलवान ज्यांना हे गुपित माहीत आहे, ते त्यांच्या सर्वात कठीण तालमी सत्रादरम्यान जवसाचे सेवन करतात. क्रमांक तीन, भोपळ्याच्या बिया. कच्च्या भोपळ्याच्या बिया या खरोखरच निसर्गाने दिलेले टेस्टोस्टेरॉन बूस्टर आहे, कारण वयाच्या सत्तर वर्षानंतर स्नायू बनवण्यासाठी टेस्टोस्टेरॉन हाच मुख्य हार्मोन आहे. त्यामुळे या छोट्या हिरव्या बिया तुमच्या आरोग्याच्या प्रवासातला तो हरवलेला दुवा ठरू शकतात, ज्याबद्दल कोणत्याही डॉक्टरने तुम्हाला सांगितलं नसेल. एक मूठभर भोपळ्याच्या बियांमध्ये नऊ ग्रॅम प्रोटीन असतं. पण हे इतकं खास का आहे? कारण हे झिंक, मॅग्नेशियम आणि आयर्नने खचाखच भरलेलं आहे आणि ते सुद्धा अगदी त्याच प्रमाणात ज्याची तुमच्या शरीराला टेस्टोस्टेरॉन आणि ग्रोथ हार्मोन बनवण्यासाठी गरज असते. सत्तरीनंतर हे दोन्ही हार्मोन्स खूप कमी होतात, ज्यामुळे स्नायू बनवणं अशक्य वाटतं. ayurveda आणि आधुनिक विज्ञान दोन्ही हे मान्य करतात की ज्या ज्येष्ठ पुरुषांनी रोज फक्त तीन चमचे भोपळ्याच्या बिया खाल्ल्या त्यांच्या शरीरात आठ आठवड्यांच्या आत फ्री टेस्टोस्टेरॉनची पातळी तेवीस टक्क्यांनी वाढली आणि विशेष म्हणजे त्यांनी त्यांच्या जेवणात किंवा व्यायामात कोणताही बदल केला नव्हता. असे परिणाम सहसा धोकादायक इंग्रजी औषधांशिवाय मिळवणं खूप कठीण असतं. भोपळ्यांच्या बियांचं प्रोटीन ट्रिप्टोफॅन आणि आर्जिनिनने भरपूर असतं. हे दोन अशी अमिनो ॲसिड्स आहेत जी अंड्यांमध्ये खूप कमी प्रमाणात मिळतात. हे विशेष घटक तुमच्या मेंदूला रात्री गाढ झोपेच्या वेळी अधिक ग्रोथ हार्मोन सोडण्याचा संकेत देतात, ज्यामुळे रात्री तुमचे स्नायू रिपेअर होतात आणि सकाळी उठताना ते आधीपेक्षा जास्त मजबूत झालेले असतात.
पण इथे एक तांत्रिक गोष्ट आहे ज्यावर कोणीही चर्चा करत नाही. कच्च्या भोपळ्याच्या बियांमध्ये असे काही घटक असतात जे प्रोटीन पचवण्यापासून रोखतात. म्हणून तुम्हाला या बिया एकतर मंद आचेवर पंधरा मिनिटे हलक्या भाजून घ्याव्या लागतील किंवा मग दहा तास मिठाच्या पाण्यात भिजत ठेवाव्या लागतील. यामुळे पचनात अडथळा आणणारे घटक नष्ट होतात आणि तुम्ही या बीच्या पूर्ण शक्तीचा वापर करू शकता, नाहीतर सगळं वाया जाईल. सर्वात जास्त फायदा मिळवण्यासाठी भोपळ्याच्या बिया मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पावडर बनवा. मग ही दोन चमचे पावडर आपल्या सकाळच्या दलियामध्ये किंवा घट्ट दह्यासोबत मिसळून खा. यात जर चिमूटभर दालचिनी टाकली तर याचा परिणाम अजूनच वाढतो. पण इथे वेळेचं भान ठेवणं खूप गरजेचं आहे. भोपळ्याच्या बियांमध्ये असलेलं झिंक दुधातील कॅल्शियमला शरीरात शोषून घेण्यास अडथळा निर्माण करू शकतं. म्हणून खूप जास्त दूध असलेल्या पदार्थांसोबत या बिया कधीही खाऊ नका. एकतर त्या सकाळी अगदी उपाशीपोटी खा किंवा मग दुपारच्या जेवणानंतर. बऱ्याच लोकांना हे माहीत नाही, किनोआ हे एक बी आहे, धान्य नाही. या गैरसमजामुळेच लोक निसर्गाने म्हातारपणात स्नायूंना बळकट करण्यासाठी बनवलेल्या या सर्वोत्तम प्रोटीन स्रोतापासून दूर राहतात. किनोआमध्ये ती सर्व नऊ आवश्यक अमिनो ॲसिड्स असतात ज्याची तुमच्या कमजोर होत चाललेल्या स्नायूंना नितांत गरज असते. म्हणूनच आहारतज्ञ याला कंप्लीट प्रोटीन किंवा पूर्ण प्रोटीन म्हणतात. शाकाहारी जेवणात असं पूर्ण प्रोटीन मिळणं खूप अवघड असतं. सत्तराच्या वयात जेव्हा तुमचं शरीर स्वतःहून प्रोटीन बनवू शकत नाही तेव्हा ही बी अजूनच महत्त्वाची ठरते. किनोआच्या प्रोटीनची रचना अंड्याच्या प्रोटीनपेक्षा वेगळी असते. हे अतिशय लहान रेणूंनी बनलेलं असतं, ज्यामुळे ते तुमच्या आतड्यांची भिंत सहज पार करतं. याचा सरळ अर्थ असा की सत्तर वर्षानंतर तुम्ही अंड्यातलं फक्त साठ टक्के प्रोटीन पचवू शकता, पण किनोआचं तुम्ही पंच्याऐंशी टक्केपर्यंत प्रोटीन पचवू शकता आणि वापरू शकता. पोषण विज्ञानाचे मोठे संशोधन असं सांगतं की जे ज्येष्ठ नागरिक नियमितपणे किनोआ खातात त्यांच्या स्नायूंमध्ये प्रोटीन बनवण्याचा वेग अंडी खाणाऱ्या लोकांच्या तुलनेत सत्तावीस टक्क्यांनी वाढला होता. याचं कारण खूप रंजक आहे. किनोआमध्ये ॲक्डिस्टेरॉन नावाचा एक नैसर्गिक घटक असतो जे शरीरात एका सुरक्षित स्टेरॉइडसारखं काम करतो. हे कोणत्याही दुष्परिणामांशिवाय स्नायू वाढवायला मदत करतं. किनोआचा पूर्ण फायदा घेण्यासाठी ते शिजवण्यापूर्वी रात्रभर थोडं व्हिनेगर किंवा लिंबू पिळलेल्या पाण्यात भिजत ठेवा. यामुळे त्याच्यावरची ती परत निघून जाते जी पचनाला त्रास देते. त्यानंतर ते स्वच्छ धुवून साध्या पाण्याऐवजी भाज्यांच्या सूपमध्ये किंवा आमटीसारखं रस्सेदार शिजवावं. स्नायूंच्या वाढीसाठी किनोआ खाण्याची सर्वात चांगली वेळ सकाळी उठल्यापासून दोन तासांच्या आत आहे, जेव्हा तुमचे स्नायू एखाद्या स्पंजसारखे प्रोटीन शोषून घ्यायला तयार असतात.
तुमचं लक्ष साधारणपणे एक वाटी शिजवलेला किनोआ खाण्याचा असायला हवं. अनेक लोक चुकून हे सलाडमध्ये थंड करून खातात, पण हे गरम गरम खाल्ल्याने प्रोटीनची रचना बदलते आणि ज्येष्ठांसाठी ते पचायला अजून हलकं होतं. डोंगरदरात राहणारे लोक जे नियमितपणे किनोआसारख्या बिया खातात ते नव्वद वर्षांचे होईपर्यंत आपली ताकद टिकवून ठेवतात. पण यानंतर येणाऱ्या बीची माहिती ऐकून तुम्ही थक्क व्हाल. त्यात दुप्पट प्रोटीनची ताकद आणि एक गुप्त हार्मोन बूस्टर लपलेला आहे. पण त्याआधी जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. नंबर एक, हेम्प सीड्स. हेम्प सीड्स किंवा भांगेच्या बिया हे बॉडी बिल्डिंगच्या जगातलं सर्वात मोठं गुपित आहे. इथे एक गोष्ट स्पष्ट करते, आपण इथे नशा करणाऱ्या भांगेबद्दल बोलत नाही आहोत, तर त्याच्या औषधी बियांबद्दल बोलत आहोत, ज्या बाजारात कायदेशीररित्या मिळतात आणि त्यात कोणतीही नशा नसते. दर तीन चमच्यांमध्ये यात जवळपास दहा ग्रॅम पूर्ण प्रोटीन असतं, जे मटन, चिकन किंवा माशांपेक्षाही जास्त घनतेचं प्रोटीन आहे. याच्या अनोख्या रचनेमुळे तुमचं म्हातारं होत चाललेलं शरीर कोणत्याही मांसाहारी प्रोटीनपेक्षा याला जास्त चांगल्या प्रकारे शोषून घेतं. हेम्प सीडच्या प्रोटीनचा पासष्ट टक्के भाग हा एडिस्टिन असतो. हे एक अतिशय दुर्मिळ प्रोटीन आहे, जे आपल्या मानवी रक्तातील प्रोटीनशी अगदी मिळतं जुळतं असतं. याचा अर्थ असा की तुमचं शरीर याला लगेच आपलंसं मानतं आणि कोणत्याही क्लिष्ट पचन प्रक्रियेशिवाय थेट तुमच्या स्नायूंमध्ये पाठवून देतं. ज्येष्ठांमध्ये बऱ्याचदा पचनसंस्था कमजोर झालेली असते, त्यामुळे हे बी त्यांच्यासाठी अमृतासारखं आहे. आरोग्य तज्ज्ञांनी ज्येष्ठांवर संशोधन करून पाहिलं की हेम्प प्रोटीनने बारा आठवड्यात व्हे प्रोटीन पावडरच्या तुलनेत पस्तीस टक्के अधिक स्नायूंची जाळी वाढवली. हे खाणारे लोक काही दिवसातच स्वतःला जास्त ताकदवान आणि ऊर्जावान समजू लागले. सत्तरी ओलांडल्यानंतर हेम्प सीडला जी गोष्ट सर्वात खास बनवते ती म्हणजे यात असलेलं ओमेगा सिक्स आणि ओमेगा थ्रीचं योग्य प्रमाण. हे शरीरातील जुनी सूज कमी करतं, जी ज्येष्ठांमध्ये स्नायूंच्या विकासाला रोखून धरते. हेम्प सीड्सची ताकद पूर्णपणे मिळवण्यासाठी त्याला कधीही गॅसवर किंवा जास्त आचेवर शिजवू नका, कारण उष्णतेमुळे त्यातील चांगले घटक नष्ट होतात. त्याऐवजी हे कच्चंच तुमची स्मूदी, कोशिंबीर, सलाड किंवा दलिया बनवून झाल्यावर वरतून भुरभुरून खा. स्नायूंच्या वाढीसाठी योग्य डोस आहे दिवसभरात चार चमचे. एक चमचा सकाळी उठल्याबरोबर खा, जेणेकरून रात्रभराचा उपवास तुटेल. एक चमचा कोणताही व्यायाम करण्याच्या किंवा फिरायला जाण्याच्या तीस मिनिटे आधी. एक चमचा व्यायाम किंवा चालून आल्यानंतर लगेच, आणि एक चमचा रात्री झोपण्यापूर्वी, जो रात्रभर स्नायूंच्या दुरुस्तीचं काम करेल. हे पाच शक्तिशाली बीज सत्तर वर्षानंतरही मजबूत शरीर बनवण्यासाठी तुमची गुप्त हत्यारं आहेत.
जेव्हा तुम्ही यांना समजदारीने तुमच्या दिवसभराच्या जेवणात समाविष्ट कराल तेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला म्हातारपणाशी लढण्याची ताकद द्याल. लक्षात ठेवा, आमचा चॅनलचा उद्देश तुम्हाला फक्त माहिती देणं नाही आहे, तर तुम्हाला स्वावलंबी बनवणं आहे. खरी चावी फक्त या बिया खाण्यात नाही आहे, तर त्या योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी खाण्यात आहेत. जर ही माहिती तुम्हाला सत्तर वर्षानंतरही नैसर्गिकरित्या ताकदवान बनवण्याची नवी उमेद देत असेल तर आमचं चॅनल आत्ता सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनची बेल दाबा, जेणेकरून आरोग्याशी जोडलेली अशी महत्त्वाची माहिती तुमच्याकडून कधीच मिस होणार नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.